राज्यात आता अद्रकीची सरसकट खरेदी विक्री होणार आहे असं शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची भेट घेतल्यानंतर शासन निर्णय लवकर जारी होईल असं पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी म्हटलं आहे.
आणि मग लाखो एकरमध्ये आम्ही एकशे ऐंशी कोटीची तुमच्या मागणीनुसार आठशे सोळा कोटी रुपये राज्याला फायदा होईल. आणि सर्व हे आमच्या महिला प्रमुख आहे. राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी संघटनेच्या जे जे अद्रक उत्पादक शेतकरी आहेत त्या सर्वांचा आज शिष्टमंडळ मला भेटायला आला. मी खरं म्हणजे त्यांचे आभार मानल का माझ्याकडं इथे मुख्यमंत्री महोदय दोन तारखेला येऊ लागले म्हणून माझ्या मी त्यांना विनंती केली की मी सिल्लोडला आहे. माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला, सिल्लोडला आले. त्यांना जो त्रास झाला त्याबद्दल मी क्षमा मागल, परंतु शेवटी इकडची जबाबदारी स्वीकारताना ज्या विधानसभेमध्ये झालेली घोषणा शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्याकडून होणारी जी काही अडवणूक पिळवणूक आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितली त्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आणि एकदा विधानसभेमध्ये घोषणा झाली की त्याची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी राजू शेट्टी साहेब इथे आले आणि त्याची अंमलबजावणीचं आश्वासन मीही दिला होता. तर त्याची अंमलबजावणी आजच मी सर्व मार्केट कमिटीच्या सचिवांना, मार्केट कमिट्यांना तसा आदेश देण्यात येईल का अद्रक व्यापारी जे काही पद्धतीने खरेदी करू लागले ती पद्धत चुकीची आहे. पहिली जी पारंपरिक पद्धत होती त्या पद्धतीने खरेदी करावी आणि जुना नवीन हा वाद करून ऐंशी नव्वद टक्के भावामध्ये तफावत असेल तर निश्चित शेतकऱ्यावर कुठेतरी अन्याय होतो. जी राजू शेट्टी साहेबांनी भावना मांडली, शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मांडली, ती खरी आहे. आणि याच्यामुळं त्याच्यामधला निर्णय घेण्यासाठी मी चार तारखेपर्यंत त्यांच्याकडून वेळ मागितला आणि त्यांनी तो मला वेळही दिला. परंतु मी जे काही बोलू लागलो हे विधानसभेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शेतकऱ्याच्या बद्दल ही जी शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक होत होती त्याच्यासाठी जो न्याय दिला त्याची अंमलबजावणी आजपासून तात्काळ चालू. कोरेगाव एक जी मार्केट कमिटीने त्याची अंमलबजावणी सुरू केली, त्याचे परिणाम चांगले दिसले, त्याचाही सत्कार सन्माननीय राजू शेट्टी साहेबांनी केला, मीही केला. शेवटी एखादी मार्केट कमिटी हे उपक्रम राबवत असेल आणि त्याचे परिणाम चांगले होत असेल तर राज्याच्या सर्व मार्केट कमिटीने ते कंपल्सरी करावं. नसता व्यापारी जे बाहेर खरेदी करतात त्यांच्याकडे लायसन आहे नाही आहे ही मागणी राजू शेट्टी साहेबांनी सांगितली, तीही मी मान्य केली का जरूर एखादा व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला लालूच दाखवून कुठेतरी माल खरेदी केला आणि पैसे वेळेवर दिले नाही, आपला कायदा आहे का चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याचा पैसा मिळाला पाहिजे, यासाठी त्यांनीही लायसन त्यांना बंधनकारक राहील. आणि हे सर्व करताना याची अंमलबजावणी जो नाही करत त्याच्या विरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. मार्केट कमिटीने अंमलबजावणी नाही केली तर मार्केट कमिटीच्याही विरुद्ध कारवाई करण्यात येईल. अशा अनेक त्याबद्दलही अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत काही ज्या ज्या वेळेस अडचणी येतात त्या त्या वेळेस शेतकरी त्यांच्या माध्यमातून न्याय मागतात आणि ते न्याय देण्याचं काम सरकारचे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली, त्याची अंमलबजावणी तात्काळ सुरू होईल.
साहेब, त्याच्यामध्ये फक्त कशा संदर्भात धावती भेट होती?
अ, संभाजीनगर असेल किंवा अ, एकूण सातारा आणि maharashtraमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे अद्रकाचं उत्पादन घेतलं जातं, गेल्या अनेक वर्षापासून हे उत्पादन घेतलं जातं, परंतु अलीकडच्या एक दोन वर्षाच्या काळामध्ये व्यापाऱ्यांनी नवा अद्रक आणि जुना अद्रक अशा प्रकारची प-, प्रतवारी करून जुन्या अद्रकाला भाव जास्त, नव्याला कमी आणि किमतीमध्ये जवळपास ऐंशी नव्वद टक्के इतका फरक पडायचा. परंतु